संजय शिरसाट यांनी राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांना पत्र दिलेलं आहे की तुम्ही बैठका घेऊ नये आणि त्याबाबत माधुरी मिसाळ यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे.
मी त्या बाबतीमध्ये तपासून घेतो. आम्ही सगळे मंत्री, सगळी एक टीम आहे. मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कामकाज करतो, एक टीम म्हणून काम करतोय. त्यामुळे ही माहिती घेऊन त्यामध्ये जे काही योग्य आहे ते होईल.
झारखंड दारू घोटाळ्यामध्ये जो आरोपी अटक झालाय त्याचा संबंध तुमच्या पक्षाशी जोडला जातो, संजय राऊतांनी आरोप.
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
अरे, ज्याचं तोंड मिठीमध्ये गाळामध्ये गेलं आहे, जे गाळामध्ये रुतलेले आहेत, या रस्त्यामध्ये खड्ड्यामध्ये पैसे खाणारे लोक आहेत, हे कोविडच्या खिचडीमध्ये चोरी करणारे लोक आहेत, लोकांच्या तोंडातला घास पळवणारे लोक आहेत, त्यांनी काय आम्हाला शिकवावं? जो झारखंडमध्ये जे काही गुन्हा असेल, जे काही घोटाळा असेल त्याची चौकशी सरकार करेल आणि दूध का दूध पाणी का पाणी होईल. त्यामुळे जिनके घर शीशे के होते दूसरे के घरों को पत्थर नहीं फेका करते. आम्ही स्वच्छ आहोत आणि यांना या मुंबईतल्या जनतेने पाहिलेलं आहे. गेले 25 वर्ष मुंबईला लुटलेलं आहे आणि ते आमच्यावर आरोप करतायत, हे दुर्दैवी आहे.